तर हे पहा, आज आपण पिझ्झा बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. पिझ्झा बेस घेतले, विकत्रीचा आणले आपण, घरी नाही पिझ्झा बेस बनवला. Mozzarella cheese, butter, tomato sauce, mayonnaise, pizza sauce, chilli flakes, oregano, tomato cut करून घेतला आहे, शिमला मिरची आणि कांदा. चला तर आपण सुरू करूया पिझ्झा बनवायला. सगळ्यात आधी आपण पिझ्झाला पिझ्झा सॉस लावून घेतोय. हे पहा, असं टाकायचं. त्यानंतर मेयोनीज, टोमॅटो सॉस, तर हे सगळे एकत्र मिक्स करून सगळ्या इकडे लावून घेऊया छान असं. तर हे पहा, छान आपण लावून घेतलंय. आता यावर आपण एक एक करून हे जे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची कट केली आहे ही पसरून घेऊया. हे पहा, आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये मक्याचे दाणे, पनीर हेही घालून छान असं होतं पिझ्झा. आणि पिझ्झा आता तर सगळ्यांनाच आवडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळीच खातात आवडीने. बाहेरचं आणून खाण्यापेक्षा घरी असं बनवा आणि खा, खूपच छान घरच्या घरी. आता आपण शिमला मिरची टाकून घेतली आहे. आता यावर आपण टोमॅटो टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घाला, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता याच्यामध्ये. जसं आपण कांदा टाकला आहे, शिमला मिरची, टोमॅटो. यानंतर आपण यावर मोझरेला चीज टाकणार आहोत. आणि तो चीज टाकताना भरभरून टाका, म्हणजे खूपच छान चवीला लागतो आणखी. हे पहा, असं सगळीकडून टाकून घ्यायचं असं छान असं.
हे पहा, मोझरेला चीजही टाकून घेतलंय. आता चिल्ली फ्लेक्स हे घाला, पण बेताने जरा घाला. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर ते कमी घाला त्यामध्ये, कारण हे कसं तिखट लागतं आणि लहान मुलांना ते तिखट जमत नाही. त्यामुळे आमच्या घरी लहान मुलं आहे त्यामुळे मी कमी टाकणार आहे. आणि ऑरिगेनो. स्लो गॅसवर इथं आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे. आता यावर आपण बटर घालून घेऊया. पहा, छान असं पसरवून घ्यायचं सगळीकडे, म्हणजे पिझ्झा बेस जळलं गेलं नाही पाहिजे. छान बटर असं वितळलं गेलंय. आता यावर आपण हा बेस ठेवून देऊया स्लो गॅसवर. जर तुमच्याकडे झाकण नसेल ना तर तुम्ही असं टोप असं पालथं करायचं, त्यावर ठेवायचं आणि चांगलं स्लो गॅसवर चीज वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं पिझ्झा. तर हे पहा, आपण पाहूया आता टोप ओपन करून. हे पहा, असं टोपाला चिटकलंय आणि पूर्ण असं शिजलंय चीज. तर हे पहा, छान असं शिजलं गेले पिझ्झा. चला तर आता आपण गॅस बंद करूया आणि पिझ्झा काढून घेऊया, थंड करायला ठेवून देऊया बाजूला. हे पहा, असं असं काढून घ्यायचं, नाहीतर असं काढायला जाल असं तुम्ही तव्यातनं आणि ते पडायचं खाली. त्यामुळे काढताना असं जरा तवा पॅन आपला वाकडा असं करून आणि उलथीने करायचं. आता जरा थंड होईस तर आपण वाट बघूया. आता आपण कट करून घेऊया. थोडं थंड झालंय, छान असं कट करून घ्यायचा. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याच्यानेही कट करू शकता. मी सुरीने कट करते. तर हे पहा, पिझ्झा आपला कट करून झालाय आणि तुम्हाला मी दाखवते काढून. हे पहा, जसं आपण बाहेरून आणतो सेम तसाच झालाय. हे पहा, छान असं. बाहेरून आणून खाण्यापेक्षा आता खूप आजारांचं वातावरण. जर तुम्ही घरी बनवलात असा पिझ्झा तर बनवण्याचा आनंदही मिळतो आणि मुलंही मजेने खातात खूप. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो पिझ्झा. तर कशी वाटली आपली पिझ्झाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.